Deccan College Post Graduate and Research Institute हे एक अभिमत दर्जा विद्यापीठ आहे. महाराष्ट्र शासन हे या विद्यापीठाला अनुदान देतं, त्यामुळे येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे आकृतीबंध हे महाराष्ट्र शासनामार्फत केले जातात. सदर आकृतीबंधानुसार सदर विद्यापीठात संचालक हे पद आहे. मात्र तरीही शासन व जनतेची फसवणूक करून सदर विद्यापीठ कुलगुरू निवडीचा जाहिरात देतं. कुलगुरू निवडीची जाहिरात दिल्यानंतर डॉक्टर प्रमोद कुमार पांडे हे या विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून निवडले जातात. काही कालावधीनंतर ते निवृत्त होतात आणि सदर कुलगुरू निवृत्त झाल्यानंतर तेथे प्रभारी कुलगुरू निवडला जातो आणि तो या कॉलेजच्या जी ट्रस्ट आहे, डेक्कन कॉलेज पुणा ट्रस्ट, याचा जो प्रेसिडेंट आहे हा कुलगुरू निवड करतो. वास्तविक पाहता गेलं तर सदर विद्यापीठाला महाराष्ट्र शासन ग्रँट देते आणि जर राज्य शासन किंवा केंद्र शासन डीम टू बी युनिव्हर्सिटीला स्पॉन्सर देत असेल तर तेथील ऍक्टिंग व्हाईस चान्सलर निवडायचा अधिकार हा महाराष्ट्र शासनाला किंवा जर इनकेस केंद्र शासन देत असेल तर केंद्र शासनाला आहे. आता या केसमध्ये एक तर या विद्यापीठाला संचालक आहे, कुलगुरू नाही, तरी हे कुलगुरू म्हणून मिरवतात. दुसरीकडे जेव्हा आम्ही तक्रार दाखल करतो तेव्हा तिथले उच्च शिक्षण विभागाचे पोस्टमन जे आहेत, जे अधिकारी फक्त पोस्टमनची कामं करतात, हे लेटर आलं की ह्याला पाठव, ते लेटर आलं की ह्याला पाठव, असे जे काही अधिकारी काम करतात, यांनी जे आम्हाला डेक्कन कॉलेजचं उत्तर पाठवलं ते पाहून आम्हाला हास्यास्पद वाटलं की स्वतः डेक्कन कॉलेज मान्य करतंय की त्यांनी 2019 UGC regulation हे ऍक्सेप्ट केले, त्याच्याविषयी त्यांनी MOA केलेला आहे. आणि हा तो डेक्कन कॉलेजचा MOA आपण पाहू शकता. सदर MOA मध्ये त्यांनी UGC regulation 2019 हे पूर्णपणे ऍक्सेप्ट केले आहे. आता एखादे रेग्युलेशन तुम्ही ऍक्सेप्ट करता तर तुम्हाला हा पार्ट योग्य वाटला म्हणून करता आणि हा पार्ट अयोग्य वाटला म्हणून तुम्ही तो रिजेक्ट करता, अशी तरतूद कायद्यात नाही. एक तर तुम्हाला ते रेग्युलेशन फुल एंटायरिटीला तुम्हाला ते ऍक्सेप्ट करावं लागेल किंवा फुल एंटायरिटीला तुम्हाला रिजेक्ट करावं लागेल, पण तुम्हाला असं चूज अँड सिलेक्ट ऑप्शन त्याच्यात नाही.
असं माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या अनेक केस लॉ मध्ये दिसून येत आहे. आता वास्तविक पाहता गेलं तर मुळात महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार या विद्यापीठाला कुलगुरू नाही, या विद्यापीठात संचालक आहे. तरी तब्बल 4 वर्ष डॉक्टर प्रमोद कुमार पांडे स्वतःला कुलगुरू म्हणून मिरवत होते. याविषयी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टाने देखील दखल घेतली आणि या आरोपींना नोटीस आणि प्रोसेस इश्यू झालेल्या आहेत. सदर आरोपी हे बेलसाठी तिथे गेलेले. आता आपण दुसऱ्या पॉइंटकडे येऊ. डॉक्टर प्रमोद कुमार पांडे रिटायर होतात. सदर व्यक्ती हा कुलगुरू पदावरनं रिटायर होतो आणि जर डेक्कन कॉलेजनी 1900 रेग्युलेशन ऍक्सेप्ट केलेत, ही गोष्ट महाराष्ट्र शासनाला माहिती नाही. कारण का 2020 चा जो शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यात संचालक पद आहे. म्हणजे डेक्कन कॉलेज काय करतं, एखादा विषय आला की त्यांना वाटलं की हे ह्यामुळे आपण वाचू शकतो, मग ते हे उत्तर देऊन टाकतात. त्यांना वाटलं की आपल्याला नाही नाही ह्याच्यामुळे बाधा येते, हा पॉइंट आम्ही ऍक्सेप्ट करत नाही. म्हणजे असं विद्यापीठ हे आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अधिकारी फक्त बघायच्या भूमिका घेत आहेत. आमच्या वारंवार तक्रारी आम्ही देतोय, विथ एव्हिडन्स देतोय, स्वतः विद्यापीठ कळवते की आम्ही 1900 रेग्युलेशन ऍक्सेप्ट केले. मग आता जर UGC regulation 2019 जर हे विद्यापीठाने ऍक्सेप्ट केले असतील तर यामध्ये परत प्रश्न निर्माण होतो की प्रभारी कुलगुरू किंवा ऍक्टिंग व्हाईस चान्सलर नेमायचा सर्वस्वी अधिकार महाराष्ट्र शासनाला आहे, कारण महाराष्ट्र शासन या विद्यापीठाला स्पॉन्सर करत आहे. मग महाराष्ट्र शासनाचा हा अधिकार असताना तेथील चान्सलर यांनी बेकायदा अधिकार वापरून प्रसाद जोशी यांनाच ऍक्टिंग व्हाईस चान्सलर केलं. प्रसाद जोशीपेक्षा अनेक सिनियर प्रोफेसर आहेत. प्रसाद जोशी जे प्रो व्हाईस चान्सलर म्हणून जे सिलेक्शन आहे ते पण इलिगल आहे. कारण का जर महाराष्ट्र शासन यांना ग्रँट देते तर प्रभारी कुलगुरू किंवा प्रो व्हाईस चान्सलर नेमायचा सर्वस्वी अधिकार हा महाराष्ट्र शासनाला आहे, हे स्वतः UGC regulation मध्ये नमूद आहे. मी आपल्याला सांगतो, क्लॉज क्लॉज 23 बी मध्ये व्हाईस चान्सलर सिलेक्शन आहे आणि ह्याच्यामध्ये अगदी क्लिअर दिलेलं आहे की provided further that in the case of central or state government control or managed or receiving fund more than or equal to 50 percentage of their annual receipt, if the Pro Vice Chancellor is unavailable, the government shall appoint the senior most professor or any other eminent academician to perform the duties of the Vice Chancellor. आता ह्याच्यामध्ये जर आपण पुढे गेलो तर प्रो व्हाईस चान्सलर पण निवडायचा जो अधिकार आहे हा 10.12.3 मध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला रीड करून दाखवतो. The Pro Vice Chancellor, the post of the Pro Vice Chancellor may be created in institution deemed to be university by Executive Council, provided that in respect of the institute managed, control, received fund more than or equal to 50 percentage of their annual expenditure from the central or the state government, the prior approval of appropriate government shall be obtained before creating a post. आता ह्यामध्ये पोस्टच तयार करण्यापूर्वी तुम्हाला शासनाचं तुम्हाला सँक्शनिंग लागतंय, कारण का ह्याच्यामध्ये 50% ग्रँट जर महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन देत असेल तर त्या रिस्पेक्टिव्ह गव्हर्नमेंटची तुम्हाला सँक्शन लागणार आहे. मात्र वास्तविक पाहता गेलं तर डेक्कन कॉलेज पोस्ट ग्रॅज्युएटकडे संचालक हे पद आहे. Pro vice chancellor, vice chancellor याचं सँक्शनिंगच घेतलं नाहीये. महाराष्ट्र शासनाचा 2020चा शासन निर्णय, त्याच्यापूर्वीचं UGC regulation आहे आणि ही लोक म्हणतात आम्ही UGC regulation accept केलंय. मग पहिल्यांदा 2020चा शासन निर्णय शुद्धीपत्र करावं लागेल का? मग हे महाराष्ट्र शासनाला माहिती नाही का यांनी कुलगुरू आणि प्रो व्हाईस चान्सलर या पोस्ट तयार केलेल्या आहेत? म्हणजे एवढी हास्यास्पद गोष्ट या महाराष्ट्रात आहेत आणि माननीय चंद्रकांत दादा पाटील आणि माननीय अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या या गोष्टी लक्षात येत नाहीयेत का? का त्यांनी ह्याकडे फक्त कानाडोळा केलाय, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी विचारतोय. कारण का ज्यांच्याकडे कुलगुरू पद नाही ते स्वतःला कुलगुरू म्हणून निवडतात, मिरवतात आणि निवडतात स्वतःला. नंतर जी पॉवर महाराष्ट्र शासनाला आहे ती पॉवर ट्रस्टचा चान्सलर वापरतो, म्हणजे एवढा दुर्भाग्यपूर्वक, किंवा त्या विद्यापीठाचा चान्सलर वापरतो, एवढा दुर्भाग्यपूर्वक हे महाराष्ट्र शासन सुरू आहे. ही दुर्भाग्यपूर्वक बाब महाराष्ट्र शासनात सुरू आहे. कायदे नियम भारतीय जनता पक्षाने तर पूर्णपणे पायदळी तुडवलेत का, असा प्रश्न मी एक नागरिक म्हणून विचारतो. अधिकारी काय करतात, अधिकाऱ्यांना नॉलेज आहे का या बाबतीत, हा प्रश्न मी एक नागरिक म्हणून विचारतो. वरील उपसचिव लुबाड, प्रताप लुबाड फक्त पैसे खायची कामं करतात का? प्रताप लुबाड, आपल्याला प्रश्न आहे, आपण फक्त पैसे खायची कामं करतात का? आमच्या तक्रारी गेल्यानंतर प्रताप लुबाड पाकिटं घेतात आणि तो प्रकरण तिथे प्रलंबित ठेवतात, कारवाई करत नाहीत. ही दुर्भाग्यपूर्वक गोष्ट आमच्या लक्षात येते आणि अशा उपसचिव आणि अशा उच्च शिक्षणच्या काही अधिकाऱ्यांची पदं ही त्यांना राजीनामे द्यायला पाहिजे किंवा त्यांना काढून टाकलं पाहिजे किंवा त्यांच्या बदल्या केल्या पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.